अ, काय सांगाल, आज श्रीकृष्ण आश्रमामध्ये अ, अपंग आणि दलित वंचित यांच्यासाठी किटचं वाटप चालू आहे, तर काय सांगाल आपण आज या कार्यक्रमात इथं उपस्थित आहात?
सर्वांना साहित्य मिळणार आहे. ज्यांना मिळालेलं आहे ते आपली जागा सोडू नका. ज्यांच्याकडे पास आहे त्या पंक्तीमध्ये पंक्तीकडे लाईन करून बसा. ज्यांच्याकडे पास आहे ते थोडं बाजूला थांबा.
अ, भगवान श्रीकृष्ण आश्रम केज या ठिकाणी अ, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अपंग, निराधार अ, आणि जे अ, ज्यांना अ, अपंग जे अपंग आहेत, निराधार आहेत, अशा व्यक्तींना दरवर्षी जीवनावश्यक वस्तू आणि फराळाचं वाटप या ठिकाणी होतं.
ज्यांना पास मिळालेला आहे त्यांचं वाटप होऊ द्या, नंतर आम्ही त्यांचा विचार करू.
या वर्षीचं वर्ष हे नवं वर्ष आहे आणि हा जो काही उपक्रम आहे तर हरिभक्त परायण भागवत भूषण आमचे गुरुवर्य श्री केशव महाराज शास्त्री यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. गेल्या नऊ वर्षापासून अ, कुठलाही खंड न पडता हा कार्यक्रम या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आश्रमाचे जे काही सर्व भक्त परिवार आहे त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी होतो. याच्यातून एकच आहे की ज्याप्रमाणे आपण आपली दिवाळी आपल्या घरी सा- आनंदाने साजरी करतो, तर तशीच ज्या लोकांना जे अ, अपंग आहे, जे निराधार आहेत, जे दिवाळी आनंदाने साजरी करू शकत नाहीत, अशा लोकांच्या जीवनामध्ये दिवाळीच्या निमित्ताने आनंद देण्यासाठी तर त्यांना ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत, मग त्याच्यामध्ये ब्लँकेट असतील, चटई असेल किंवा अजून टॉवेल असेल, अ, अशा काही वस्तू आणि त्यासोबत दिवाळीचा फराळ हा त्या ठिकाणी वाटप केला जातो. आणि अ, या निमित्ताने अ, हरिभक्तपरायण भागवतभूषण अ, श्री केशव महाराज शास्त्री यांचं प्रवचनपर आशीर्वाद या ठिकाणी आज अ, संपन्न झालाय. त्यासोबत अ, तपस्वी अ, त्यागमूर्ती अ, जे स्वामीजी आहेत, अ, हो लाडे वडगाव येथील आश्रमातून या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनीही या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना आशीर्वाद दिलेले आहेत. एक अ, नवीन ऊर्जा आणि सर्व भाविक भक्तांमध्ये एक नवीन ऊर्जा मिळते आणि आनंद या कार्यक्रमातून मिळतो. अशा प्रकारे हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे.
खरं गेलं तर अ, अ, गेल्या नऊ वर्षापासून हा कार्यक्रम अ, नेहमी चालू असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वर्षी आम्ही बघतो अ, पत्रकार या नात्याने अ, की तुमची येथे उपस्थिती एक सहकार्याच्या मोठ्या भूमिकेत असते. त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय असेल की येथे अ, सेवा करण्याचा उद्देश आणि अ, जे काय हे असेल त्याचा, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
अ, हरिभक्त परायण भगवतभूषण श्री केशव महाराज शास्त्री यांच्या संकल्पनेतून भगवान श्रीकृष्ण आश्रम केज या ठिकाणी जेव्हापासून स्थापन झालेला आहे, हे आपल्या पंचक्रोशीचं भाग्य आहे की महाराजांनी त्यांच्या पुढाकारातून असं भव्य दिव्य आश्रम या ठिकाणी स्थापन केलं.
ज्यांना लाभ मिळालेला आहे असे सर्व लाभार्थी त्यांना विनंती आहे की आपली जागा सोडू नका, गोंधळ करू नका.
आणि हे फक्त आश्रमच नाहीये, ते भविष्यामध्ये एक मोठं आध्यात्मिक केंद्र म्हणून या ठिकाणी उदयास येणार आहे.
शिस्तबद्ध पद्धतीमध्ये कार्यक्रम चालू आहे. खूप खूप धन्यवाद लाभार्थ्यांचे धन्यवाद, स्वयंसेवक कार्यकर्ते यांचे धन्यवाद.
भविष्यामध्ये या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आश्रमामध्ये भगवान श्रीकृष्णाची मूर्ती प्रतिष्ठापना होईल, मंदिर होईल आणि त्याच्यानंतर अजून भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे आश्रम उदयास येईल आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये असं एखादं आध्यात्मिक केंद्र या ठिकाणी उभा राहत आहे आणि अशा म्हणून आपण अशा या ठिकाणी येऊन आपण अ, काम करणं किंवा सेवा देणं हे आपलं परम कर्तव्य आहे.
भगवान श्रीकृष्ण आश्रमामध्ये भागवत भूषण भागवताचार्य हरिभक्तीपरायण गुरुवर्य केशव शास्त्रीजी यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून संपन्न होणारा हा आनंद दीपावली महोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे.
आणि अ, हरिभक्त परायण केशव महाराज शास्त्री हे आपण जर पाहत असाल तर अ, वेगवेगळे उपक्रम अ, या आश्रमाच्या माध्यमातून अ, घेत असतात.
आपल्या परिसरातील सर्व अंध अपंग बांधवांची सेवा आपण भगवान श्रीकृष्ण आश्रमाला सहकार्य करत आहात.
आपण जर पाहिलं तर प्रत्येक अ, पूर्ण वर्षामध्ये प्रत्येक अ, अष्टमीला या ठिकाणी अ, भव्य कीर्तन सोहळा असतो आणि अ, त्यासोबत महाप्रसादाचं सुद्धा आयोजन असतं.
अशा सर्व दानशूर दात्यांचं भगवान श्रीकृष्ण आश्रमाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. इथं शेवटची एक लाईन आहे, याच्यामध्ये बघा कोणाकडे कार्ड आहे.
असे प्रत्येक महिन्याला हे कार्यक्रम होतोच, पण त्याशिवाय अ, आषाढी एकादशीच्या निमित्ताने भव्य असा कार्यक्रम होतो, कीर्तन महोत्सव होतो.
इथं पण आहे, पण
त्याच्यानंतर जी काही अ, गोकुळाष्टमी आहे, गोकुळाष्टमीला सुद्धा जवळपास एक दीड हजार अ, भाविक भक्त या ठिकाणी मागच्या गोकुळाष्टमीला या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी अ, त्या दिवशी भागवत कथेचा आनंद तर घेतलाच, पण त्यासोबत महाप्रसाद सुद्धा त्या ठिकाणी घेतलेला आहे. असे विविध कार्यक्रम या आश्रमाच्या माध्यमातून होतात आणि म्हणून आपण कुठेतरी अ, एक या पंचक्रोशीतील नागरिक म्हणून आणि भाविक भक्त म्हणून आपण या ठिकाणी येऊन सेवा देणं हे कुठेतरी एक एक दिवसामध्ये आन अ, सेवा दिल्यानंतर एक वेगळा आनंद, वेगळी ऊर्जा या ठिकाणी आल्यानंतर मिळते आणि म्हणून आम्ही या ठिकाणी दरवर्षी काम करत असतो किंवा सेवा देतो.
खरं तर पाहायला गेलं तर या ठिकाणी निस्वार्थ मनाने सेवा देण्याचं काम या- येथील येणाऱ्या भक्तांकडनं होत असतं आणि गेल्या नऊ वर्षापासून इथे सातत्याने ह्या चालत असलेले अनोखे सामाजिक उपक्रम महाराज प्रतिवर्ष अ,